भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणजे पितृपंधरवडा. अनंत चतुर्दशीपासून ते सर्वपित्र अमावास्येपर्यंतचा जो पंधरा दिवसांचा काळ असतो त्याला पितृपंधरवडा किंवा महालय असं सुद्धा नाव आहे. तर ह्या काळात आपल्या पूर्वजांचे, पितरांचे श्रद्धेने आणि कृतज्ञतापूर्वक स्मरण करण्याचा हा काळ. तर ह्या पितृपंधरवड्यामध्ये आपल्या पितरांना नैवेद्य दाखवायचा आणि त्यांचे आशीर्वाद घ्यायचे. तर ह्यासाठी नैवेद्यामध्ये काय काय पदार्थ असायला हवेत आणि हा संपूर्ण स्वयंपाक कसा करायचा हे पाहूया. तर सुरुवात इथे काळ्या वाटाण्याच्या आमटीने करणार आहे. तर रात्री भिजत घातलेले हे काळे वाटाणे ह्यामध्ये आपण पाणी आणि हिरवी उभी चिरलेली मिरची घालून कुकरमध्ये मी शिजवण्यास ठेवणार आहे. म्हणजे बाकीची इतर तयारी होईपर्यंत आपले वाटाणे जे आहेत ते शिजून रेडी होतील. दुसरं आपण इथे आमसुलाची चटणी करणार आहोत. तर त्यासाठी आमसूल आपण गरम पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवूया. तर आपल्याला कामाचं नियोजन अशा पद्धतीने करायचं आहे की सुरुवातीला जसं आपण कुकर लावणं असेल किंवा जर काही शिजवून घेण्याचे पदार्थ असतील तर ते आधी शिजवून घ्यायचे आणि ते शिजेपर्यंत आपण बाकीची तयारी करून घ्यायची. म्हणजे एकाच वेळेला दोन कामं जी आहेत ती सुरू राहतात. तर आपले इथे तुम्ही बघाल कुकर आपण चढवलेलाच आहे, त्यामध्ये काळे वाटाणे शिजत आहेत. तर तोपर्यंत आपण ह्या आमटीसाठी लागणारं वाटण करणार आहोत. तर थोड्याशा तेलामध्ये आपण हिंग घातलंय, आलं घातलं, त्यानंतर किसून घेतलेलं सुकं खोबरं आपण घातलंय, लाल मिरच्या घातल्यात, त्यानंतर ह्यामध्ये खसखस एक चमचा घातलाय, थोडीशी हळद घातली आहे. तर हे सगळं छान खरपूस असं आपण भाजून घ्यायचंय. आपण आजच्या ह्या संपूर्ण स्वयंपाकामध्ये कांदा आणि लसूण ह्याचा वापर न करता आपण ते करणार आहोत. तर त्यामुळे मी इथे कांद्याचा वापर केलेला नाहीये. तर सगळे पदार्थ भाजून झाल्यानंतर मिक्सरमधून वाटण आपण वाटून घेऊया. त्यानंतर आपल्याला ह्या दिवशी आपल्याला जर दोन तीन भाज्या करायच्या असतील तर त्याची पूर्वतयारी आदल्या दिवशी आपण थोडीशी करून ठेवायची. तर इथे मी गवार आणि भोपळा ही वेगवेगळी भाजी न करता आपण गवार आणि भोपळ्याची एकत्र भाजी करणार आहोत. तर त्यासाठी गवार जी आहे ती आदल्या दिवशी मी निवडून ठेवली आणि भोपळासुद्धा आपण स्वच्छ करून त्याचे तुकडे करून ठेवू शकतो. तर आता कढईमध्ये थोडंसं तेल घातलं. ह्या भाजीसाठी आपल्याला खमंग अशी फोडणी करायची आहे. तर फोडणीमध्ये नेहमीप्रमाणे राई, जिरं आणि ह्यामध्ये मेथी दाणे घालायचे. मेथी दाणे घातल्यामुळे ह्या भाजीला खूपच छान चव येते. त्यानंतर लाल तिखट, हळद, गोडा मसाला ह्यामध्ये मस्ट असा आहे. तर हे सगळे पावडर मसाले घालायचे आणि त्यानंतर गवार आणि आपण तुकडे करून घेतलेला लाल भोपळा घालायचा. चवीपुरतं ह्यामध्ये मीठ आणि थोडासा गूळ घालायचा. हे सगळं घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ह्यामध्ये शिजण्यापुरतं आपण पाणी घालणार आहोत. लाल भोपळा आणि गवार शिजण्यासाठी खूप कमी वेळ लागतो, तर एक सात ते दहा मिनिटांमध्ये आपली भाजी तयार होते. त्यामुळे आता फोडणी दिली आहे, पाणी घातलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं.
आणि आपली भाजी जी आहे ती आपण शिजवून घेणार आहोत. तर जवळजवळ एक दहा मिनटं आपल्याला ही पुन्हा पुन्हा हलवावी लागत नाही. जर याच्यामध्ये थोडंसं पाणी आटलं असेल तर पुन्हा थोडंसं पाणी ॲड करायचं आणि भाजी व्यवस्थित शिजवून झाल्यानंतर त्यामध्ये वरून ओलं खोबरं आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. भाजी ही थोडीशी सुकीच असते, त्यामुळे जास्त पाणीसुद्धा ह्यामध्ये घालण्याची आपल्याला गरज लागत नाही. तर आता इथे गवार आणि भोपळ्याची ही चविष्ट भाजी आपली इथे तयार झाली आहे. तर आता ही आपण बाजूला ठेवून देऊया. तर बऱ्याच वेळेला असं होतं की गवार आणि भोपळा हा बऱ्याच वेळेला सगळ्यांच्या घरी सगळेजणच खातात असं नाही. तर अशा वेळेला एखादी दुसरी भाजी जी सगळ्यांच्याच आवडीची असेल ती सुद्धा करावी, म्हणजे घरात सगळ्यांनाच त्याचा आस्वाद घेता येतो. तर त्यासाठी मी इथे हिरवा मटार जो आहे तो घेतलेला आहे आणि त्याची उसळ मी इथे करणार आहे. तर ही जी उसळ आहे ही आपण हिरव्या मिरचीची करणार आहोत. तर ह्यामध्ये मी लाल तिखट जे आहे पावडर मसाले त्याचा वापर नाही करणार आहे. तर त्यासाठी मटार जे आहे ते आदल्या दिवशी साफ करून आपण दाणे काढून घेतले आणि त्यानंतर आपण आता ही भाजी फोडणी घालणार आहोत. तर ह्यासाठी आधी ह्यामध्ये व्यंजन म्हणून मी थोडासा बटाटा घातला आहे. तर बऱ्याच ठिकाणी बटाट्याची भाजी जी आहे ती आपण नैवेद्यासाठी करत असतो, पण पितृपक्षाचं जे जेवण आहे त्यामध्ये बटाट्याची भाजी जी आहे ती तुम्ही बनवू शकता, पण ती पानामध्ये वाढली जात नाही. तर बटाटा असेल, मसूर असेल, गाजर असेल, ते असे जे काही पदार्थ आहेत जे ह्या पितृपक्षाच्या जेवणामध्ये त्याचं ते वर्ज्य मानलेले आहेत. तर आता ह्या हिरवा वाटाण्याच्या उसळीसाठी मी फोडणी करते. तर फोडणीमध्ये थोडंसं आपण तेल घालून घेतलं आहे, त्यानंतर नेहमीप्रमाणे राई, जिरं आणि हिंग घालून घेतलं आहे. त्यानंतर मिरच्या ज्या आहेत त्या आपण उभ्या चिरून त्याचे तुकडे करून घेतलेत, तर ते सुद्धा आपण फोडणीमध्ये घालून घेतले. ही उसळ जी आहे ती पूर्णपणे आपण हिरव्या मिरचीची करतोय म्हणून आपण इथे चार ते पाच हिरव्या मिरच्यांचा वापर केला. त्यानंतर आता ह्यामध्ये मटारदाणे आणि तुकडे करून घेतलेले जे आपण बटाटा आहे तो आपण साल काढून तुकडे करून घेतलाय तो आपण ॲड करायचा. चवीपुरतं ह्यामध्ये मीठ ॲड करायचं. सगळं व्यवस्थित दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं. थोडासा चवीपुरता ह्यामध्ये गूळ घालायचा. सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आणि जवळजवळ पुन्हा एकदा पाच ते सात मिनिटांसाठी आपल्याला ही भाजी म्हणजे उसळ शिजवून घ्यायची. तर अगदी शेवटी आपण ह्यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे आणि ह्यामध्ये आता मी मिरी पावडर घालते. तर तुमच्याकडे जर मिरी पावडर अवेलेबल नसेल तर अख्ख्या मिरीचे दाणे जे आहेत ते मिक्सरमधून खोबऱ्याबरोबर थोडेसे फिरवून घ्यायचे आणि मग ते जे वाटण आहे ते तुम्ही ह्या भाजीमध्ये घालू शकता. आता इथे मी फक्त पावडर घातलेली आहे मिरीची, वरून आपण खवलेलं ओलं खोबरं आणि कोथिंबीर घातली आहे. आपल्याला आता भाजी जी आहे ती शिजवून घ्यायची आहे, तर त्यासाठी मी ह्यामध्ये पुन्हा गरम पाणी थोडंसं ॲड करणार आहे.
तुम्हाला जर ही भाजी अगदी झटपट करायची असेल, घाईच्या वेळी करत असाल तर तुम्ही ही भाजी कुकरमध्ये सुद्धा करू शकता. अगदी एका शिटीमध्ये आपली ही उसळ जी आहे ती तयार होते. तर आता ह्यामध्ये आपण वरती झाकण ठेवूया आणि जवळजवळ आठ ते दहा मिनिटांसाठी आपण ही भाजी उसळ जी आहे ती शिजवून घेण्यासाठी बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपला पुढचा पदार्थ करूया. तर आपला आता कुकर थंड झाला आणि काळे वाटाणे जे आपण शिजत ठेवले होते ते सुद्धा अगदी मऊ असे शिजलेले आहेत. तर वाटाणा जो आहे तो अगदी छान मऊ असा शिजला जावा ह्यासाठी वाटाणा शिजवताना त्यामध्ये दोन चमचे एवढं मी तुरीची डाळ घातली होती. त्यामुळे वाटाणा चांगला शिजला जातो आणि डाळीमुळे आपल्या आमटीला एक छान दाटसरपणा येतो. वाटणसुद्धा आपलं वाटून तयार झालं आहे. तर आता लगेचच फोडणी देण्यासाठी मी एका कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद, कारण वाटणामध्ये सुद्धा हळद घातली आहे. घरगुती आपल्या ठेवणीतला जो काही मसाला असतो तो ॲड करायचा आणि त्यानंतर लगेचच हा मसाला जो आहे तो तेलावर परतून घ्यायचा आणि पाठोपाठ गरम पाणी आपण ह्यामध्ये घालणार आहोत. गरम पाणी ह्यामध्ये ॲड केल्यामुळे काय होतं की पाण्यामुळे तेल जे आहे त्याचा तवंग आहे तो छान त्याला रंग आणि तेलाचा तवंग, मसाल्यांचा स्वाद जो आहे तो आपला एक छान तरी आपल्या आमटीला येते. तर आता ह्यामध्ये वाटून घेतलेलं जे खोबऱ्याचं वाटण आहे ते आपण ॲड करायचं आहे. तर असं काही जर नैवेद्याचं असेल घरात जेवण किंवा जर काही पाहुणे येणार असतील आणि अशा वेळेला जर तुम्हाला काही जास्त लोकांचं जेवण करायचं असेल तर त्यावेळेला ते नियोजनबद्ध असेल तर आपला स्वयंपाक हा लवकर होतो. तर काही गोष्टींची तयारी, पूर्वतयारी आपण आदल्या दिवशी करून ठेवू शकतो, तर ती आपण करून ठेवायची. आपला मेनू जो आहे तो आदल्या दिवशी आपला फिक्स असायला हवा. सामान त्यासाठी लागणारं जे काही आहे ते आदल्या दिवशी आणून ठेवायचं, म्हणजे ऐन वेळेला आपली घाई होत नाही. तर आता आपले इथे वाटण जे आहे ते आपण थोडंसं तेलामध्ये परतवून घेतलं आणि त्यानंतर शिजवून घेतलेले जे काळे वाटाणे आहेत ते आपण ह्यामध्ये ॲड केलेत. आता आपण ह्याला एक पाच मिनटं व्यवस्थित उकळी काढून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण थोडासा ह्यामध्ये चिंचेचा कोळसुद्धा ॲड केला. मला थोडीशी आमटी ही घट्ट वाटत होती म्हणून मी पुन्हा थोडंसं पाणी ॲड केलं आहे. आता ह्याला आपण एक उकळी काढून घेणार आहोत. तर आपण दुसऱ्या बाजूला ठेवलेली आपली मटारची जी उसळ आहे ती सुद्धा एकदा चेक करून बघूया. एक जवळजवळ सात आठ मिनिटानंतर आपले मटार जे आहेत ते अगदी लगेचच शिजतात. तुम्ही जास्त जर ते शिजवले तर ते आकसले जातात. तर त्यामुळे आपण बघितलं बटाटा आपला शिजलेला आहे आणि आपले मटारसुद्धा इथे शिजलेलेच असतील. तुम्ही ह्या भाजीमध्ये, या उसळीमध्ये काजू बिया ज्या असतात त्यासुद्धा घालू शकतात. तर आता आपलं एकदा आम्ही मटार जो आहे ते चेक करून बघते. मटारसुद्धा अगदी छान शिजलेला आहे. त्यामुळे आता आपली मटारची उसळ जी आहे तीसुद्धा इथे तयार झाली आहे.
तर आता उसळ जी आहे ती आपण बाजूला ठेवून देऊया आणि तुम्ही बघाल आपली जे वाटाण्याचं सांबारो म्हणजेच वाटाण्याची जी आमटी आहे जी आपण वड्यासोबत खाऊ शकतो किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकतो. तर खास करून कोकणामध्ये हा जो मेनू आहे हा फिक्स असा ह्या दिवसांसाठी केलेला असतो. तर ही काळ्या वाटाण्याची आपली जी आमटी आहे ही इथे तयार झाली आहे. छान त्याला उकळी आलेली आहे आणि तुम्ही बघाल आमटीला वरती तवंगसुद्धा आला आहे. तर ह्या जेवणामध्ये खास करून आमसुलाची चटणी करण्याची पद्धत आहे. तर त्यासाठी मी इथे आपण जी आमसुलं भिजत घातली होती तर तुम्ही बघाल त्याला छान रंग आलेला आहे. तर आता ही चटणी करण्यासाठी ह्यामध्ये आपण एक हिरवी मिरची, एक चमचा जिरं घातलेला आहे. करायला अतिशय सोपी आहे पण खूपच चविष्ट अशी लागते. तर आंबट, गोड आणि हलकीशी तिखट अशी ही चटणी अगदी चविष्ट अशी लागते. तर ह्यामध्ये गोडपणासाठी आपण गूळ घातलाय, थोडंसं चवीपुरतं मीठ घातलंय आणि आता हे मिक्सरमधून आपण बारीक असं वाटून घेणार आहोत. तर आता एवढं सगळे वेगवेगळे जेवणाचे पदार्थ करताना ते खाल्ल्यानंतर ते पचायला हवेत, तर ह्यासाठी ही जी आमसुलाची चटणी आहे ना ती खूपच कामाला येते. तर तुम्ही ही नक्कीच ट्राय करून बघा. तर आपली चटपटीत अशी आंबट, गोड, तिखट ही आमसुलाची चटणी तयार झाली आहे. तुम्ही ह्या आधी कधी केली नसेल तर ही नक्कीच करून पहा. तर चटणीसुद्धा आपण बाजूला ठेवूया. आता ह्याबरोबर दुसरा जो पदार्थ आहे तोंडी लावण्याचा तो म्हणजे आल्याची चटणी किंवा आल्याची कोशिंबीर आपण ह्याला म्हणू शकतो. तर ह्यासाठी आपण जास्त प्रमाणामध्ये आलं, थोडंसं खोबरं, थोडीशी हिरवी मिरची आणि मीठ हे सगळं घालून आपण बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. तुम्ही ह्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर थोडीशी काकडी जी आहे तीसुद्धा किसून ह्यामध्ये ॲड करू शकता. पण आपल्याला ह्यामध्ये जास्त आल्याचा स्वाद यावा म्हणून आपण आल्याचं प्रमाण जे आहे ते सगळ्यात जास्त इथे वापरायचं आहे. वरून आपण फक्त ह्याला राई आणि कढीपत्त्याची फोडणी खमंग अशी द्यायची, म्हणजे ही आल्याची कोशिंबीर जी आहे ती अगदी चटपटीत अशी लागते. तर कोशिंबीर आणि चटणी आपल्या दोन्हीसुद्धा इथे करून झालेल्या आहेत. तर आपली डावी बाजूसुद्धा जी आहे ती आता इथे बनवून तयार झाली आहे. तर ती बाजूला ठेवून देऊया आणि आपला पुढचा जो पदार्थ आहे तो म्हणजे आपले वडे. तर कोकणामध्ये पितृपक्षामध्ये हे खास करून वडे बनवले जातात. तर हे वडे जे आहेत हे बनवण्यासाठी पीठ जे आहे ते मी आधीच दळून इथे आणून ठेवलं होतं. तर त्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला सांगते. तर त्याचं प्रमाण असं आहे की आपण जर चार वाट्या तांदूळ, त्यानंतर त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये दोन वाट्या चण्याची डाळ, एक वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी धणे आणि दोन चमचे जिरं. हे सगळे जिन्नस जे आहेत हे आपण न भाजता आपण अगदी फक्त कोरड्या अशा फडक्याने आपण ते पुसून घ्यायची धान्य आणि ती तुम्ही दळून आणून त्याची जाडसर अशी पिठी करायची. पितृपंधरवड्यामध्ये काही जणांकडे उडदाचे वडे केले जातात. तर आपण ह्या पिठामध्येच उडीद आपण जे आहेत ते उडदाची डाळ आपण ॲड केलेली आहे. उडदाच्या डाळीमुळे ह्याला एक खमंगपणा येतो. तर आता ह्यामध्ये थोडंसं मोहन म्हणून मी गरम तेल घातलं, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि कोमट अशा गरम पाण्यामध्ये आपण हे पीठ जे आहे ते तिंबवून घ्यायचं आहे. तर हे पीठ जे आहे ते आपल्याला मळून झाल्यानंतर खूप जास्त वेळ भिजत ठेवण्याची सुद्धा गरज लागत नाही. झटपट असे तुम्ही पीठ भिजवल्यानंतर एक पाच ते दहा मिनिटांमध्ये वडे अगदी सहज असे करू शकता. तर आता इथे पीठ जे आहे ते आपण चपातीपेक्षा चपातीचं जसं पीठ मळतो त्याच्यापेक्षा हलकंसं घट्ट असं आपल्याला हे पीठ इथे मळून घ्यायचं आहे. तर प्रत्येक घरांमध्ये एक स्वतःची वेगळी पद्धत असते, त्याप्रमाणे वेगवेगळ्या भाज्या केल्या जातात. काहींच्या घरी अळूची भाजी, अळू वड्या केल्या जातात किंवा जर तुम्ही भोपळ्याचा वापर जर तुम्हाला भाजीत करायचा नसेल तर भोपळ्याचं रायतं केलं जातं, भेंडीची भाजी, तर काही जणांकडे पालेभाजी म्हणजेच मेथीची भाजी किंवा शेपूची भाजी करण्याची सुद्धा पद्धत आहे. तर प्रत्येकाने आपल्या पद्धतीप्रमाणे आपण जे आहे ते इथे नैवेद्याचं जेवण करावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही ना काही पदार्थ आपण आपल्या घरी करून तो श्रद्धेने आपल्या पितरांना नैवेद्य म्हणून दाखवावा. तर आता ह्या मळलेल्या पिठाचे आपण वडे थापणार आहोत. तर त्यासाठी एक गोळा जो आहे तो आपण पिठाचा घेतला आहे आणि हातानेच आपण हे वडे जे आहेत ते थापून घ्यायचे आहेत. ही एक पद्धत झाली जी कोकणामध्ये अगदी आपण सहज असे बोटांनी हे वडे थापले जातात. तर आता हा वडा इथे तयार झाला आहे. तुम्हाला मी दुसरी पद्धतसुद्धा दाखवणार आहे, कारण बरेच जर तुम्हाला क्वांटिटीमध्ये हे वडे करायचे असतील तर त्यासाठी एकतर तुम्ही पुरी मेकरचा इथे वापर करू शकता किंवा दुसरी पद्धत जर पुरी मेकर घरामध्ये नसेल तर त्यासाठी काय करायचं, एक गोळा घ्यायचा आणि एखादी अशी चप्पट आपल्याकडे बेस असा प्लेन असलेली डिश असेल तर त्यांनी वरती एखादा प्लॅस्टिकचा पेपर किंवा बटर पेपर ठेवून तुम्ही थोडंसं प्रेशर दिलं की की आपली पुरी जी आहे ती इथे तयार होते. तर तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही इथे पुरी किंवा वडे जे आहेत ते थापून घेऊ शकता. दुसऱ्या बाजूला आपलं तेलसुद्धा अगदी कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे वडे सोडायचे आहेत.
वडा जो आहे तो तुम्ही बघाल आपण त्याला झारा न लावता सुद्धा अगदी टम्म असा फुगलेला आहे. दोन्ही बाजूनी खमंग असा हा वडा जो आहे तो आपण तळून घ्यायचा आहे. बऱ्याच ठिकाणी हे जे वडे आहेत हे अगदी असेच त्याला मध्ये होल न करता बनवले जातात, तर काही ठिकाणी कोकणामध्ये हे जे वडे आहेत त्याला मध्ये होल करून ह्या वड्यांचा सुद्धा इथे उपयोग केला जातो. तर मी दोन्ही पद्धतीने तुम्हाला दाखवले. वडा जो आहे त्याला मध्ये एक छोटंसं छिद्र करायचं आणि दोन्ही बाजूनी हे वडे खमंग तळून घ्यायचे. तर हे वडे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप हे वडे आपण खिरीसोबत किंवा काळ्या वाटाण्याचं जे सांबार आहे त्यासोबत खाण्यासाठी अगदी चविष्ट लागतात. तर आपले सगळे वडे इथे जे आहेत ते तळून झालेले आहेत. हे छोटे काही वडे मी इथे केले आहेत, जे आपल्याला मला जे पान ठेवायचं आहे तर त्या पानावरती लावण्यासाठी हे मी इथे वडे केले आहेत. तर आता ह्या वड्यासोबत खाण्यासाठी आणि नैवेद्यामध्ये गोड पदार्थ म्हणून मी तांदळाची खीर करणार आहे. तर ह्यासाठी आपण दोन ते तीन चमचे सुवासिक तांदूळ स्वच्छ पाण्यामध्ये धुवून नितळवून घेतला आहे आणि त्यानंतर तो तुपावरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही इंद्रायणी तांदूळ किंवा आंबेमोहोर तांदूळ जो येतो तो सुद्धा ह्यासाठी वापरू शकता, त्यामुळे आपल्या खिरीला एक छान सुवास येतो. तर आता इथे तांदूळ तुम्ही बघाल थोडासा फुलला गेलाय, म्हणजे तो व्यवस्थित परतला गेलाय. तर आता हा आपण मिक्सर जारमध्ये काढून घेऊया आणि ह्याची कणी आपल्याला करून घ्यायची आहे. तर मिक्सरमध्ये अगदी हलकंसं दोन ते तीन वेळा असं फिरवून आपण ही तांदळाची जी कणी आहे ती इथे तुम्ही बघाल करून घेतली आहे. खिरीसाठी आपण दूध इथे गरम करून घेतलंय. आपल्याला हे आटवण्याची वगैरे गरज नाहीये. दुधाला चांगली उकळी आली की ह्यामध्ये लगेचच आपण तयार करून घेतलेली तांदळाची कणी जी आहे ती ॲड केली आहे. एक आठ ते दहा मिनिटं ही कणी आपल्याला तांदळाची ह्या दुधामध्ये शिजवून घ्यायची आहे. झटपट जर तुम्हाला ही खीर अजून करायची असेल तर त्यासाठी कुकर भाताचा लावताना तुम्ही हा सुवासिक जो तांदूळ आहे तो सुद्धा शिजवून घेऊन तो नंतर आपण ह्या खिरीसाठी वापरू शकतो. पण जर तुम्ही तो भाजून घेतला आणि त्यानंतर त्याची कणी जर वेगळी शिजवून घेतली तर आपली खीर जी आहे ती अधिक स्वादिष्ट होते. तर आता यामध्ये आपली कणी जी आहे ती शिजली आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये चवीप्रमाणे साखर घालून घेतली आहे, ती तुम्ही कमी जास्त प्रमाणात घालू शकता. त्यानंतर वेलची पावडर ॲड केली आहे आणि आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स ज्यामध्ये बदाम, काजू किंवा चारोळी ॲड करून घ्यायची. आपली खीर इथे तयार झाली आहे. थोड्या वेळाने ही खीर जी आहे ती हळूहळू दाटसर व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आता आपण गॅस जो आहे तो टर्न ऑफ करूया आणि ही बाजूला ठेवून देऊया.
तर ह्या दिवशी कारल्याची भाजीसुद्धा नैवेद्यासाठी लागते, पण कारल्याची भाजी ही खाल्ली जात नाही म्हणून इथे कारल्याचे काप आपण करणार आहोत. तर त्यासाठी मी कारली जी आहे ती गोल चकत्या करून त्याच्या घेतल्यात. तुम्ही ह्या चकत्या आदल्या दिवशीसुद्धा करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर त्यातल्या मधल्या बिया काढून टाकायच्या आणि त्याला मीठ लावून एक थोडा वेळ पंधरा ते एक अर्धा तास आपण मीठ लावून बाजूला ठेवायचं. त्याचं जे मिठाचं पाणी येतं ते बाजूला काढून टाकायचं आणि त्यानंतर मीठ, मसाला, हळद, मिरची पावडर आणि तांदळाचं पीठ हे सगळं एकत्र त्याला लावून घ्यायचं आणि तेलामध्ये तळून घ्यायचं. आता ज्या तेलामध्ये आपण वडे तळले होते तेच तेल जे आहे ते मी इथे आपण ह्या काचऱ्या तळण्यासाठी वापरल्यात. तर हे कारल्याचे जे काप आहेत हे सुद्धा आपले इथे तयार होत आहेत. संपूर्ण आजचा जो स्वयंपाक आहे, दोन भाज्या आहेत, त्यानंतर आमटी आहे. कुकर मी डाळ आणि भाताचा लावला होता, तर भातावर वाढण्यासाठी वरण हे नेहमी लागतंच म्हणून थोडंसं वरणही केलेलं आहे. त्यानंतर गोडामध्ये आपण खीर केलेली आहे आणि वडे केलेले आहेत. तर आपल्या पद्धतीनुसार कमी जास्त प्रमाणामध्ये आवडीप्रमाणे आपण हा नैवेद्य जो आहे तो घरच्या घरी तयार करायचा. तर इथे सर्व आपले जे आहेत ते कारल्याचे काप इथे तयार करून झालेले आहेत, तर ते आपण काढून घेऊया. खूपच अगदी क्रिस्पी असे तयार होतात. ह्या सगळ्या पदार्थांचे डिटेल व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनलवरती ऑलरेडी दाखवलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही नक्कीच जाऊन पहा. तर आता आपलं संपूर्ण जेवण आजचं तयार झालं आहे. तर आता हे नैवेद्याचं जे पान आहे ते एरवीच्या नैवेद्याच्या पानापेक्षा वाढण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. तर सुरुवातीला ह्या पानावरती आपण भात वाढायचा, त्यावरती वरण वाढायचं, त्यानंतर दही भात जो आहे तो वाढून घ्यायचा आणि नंतर आपण नेहमी जसं नैवेद्याचं पान डावी बाजू आणि उजव्या बाजूचे वाढतो त्याप्रमाणे हे नैवेद्याचं पान वाढून घ्यायचं. तर बऱ्याच जणांना हे पितृपक्ष जो आहे तो कोणत्या तिथीला का करावा हे माहिती नसतं. तर आपले जे नातेवाईक आहेत त्यांचा मृत्यू ज्या तिथीस झाला असेल त्या नातेवाईकांचं श्राद्ध पक्षामध्ये त्याच तिथीला करण्याची हिंदू परंपरा आहे. तर ह्या निमित्ताने आपण आपले जे पूर्वज आहेत त्यांचं आपण स्मरण करतो आणि जर तुम्हाला त्यांची तिथी जर माहिती नसेल तर तुम्ही सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी तुमच्या पितरांची आठवण काढून त्यांना हे नैवेद्याचं पान जे आहे ते तुम्ही दाखवू शकता. तर हे घरगुती आपले जे काही जेवणाचे पदार्थ आहेत ते स्वतः करून आपण त्यांना नैवेद्य अर्पण करायचा आणि त्यांचे आशीर्वाद घ्यायचे. तर असा आजचा आपला हा संपूर्ण स्वयंपाक इथे तयार झालेला आहे.